हाय, हॅलो, नमस्कार. मी Sujata, तुम्हा सर्वांचं माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आज मी निघालेले आहे बाहेर आणि त्यासाठी मी आज ब्लॉग आहे तो शूट करत आहे. आज आमचं फॅमिली फंक्शन आहे, आमच्या मावशीच्या नातवाचं म्हणजे मावस भावाच्या बाळाचं बारसं आहे आणि त्या बारशाला मी चाललेली आहे. सो हा व्लॉग आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा. ॲक्च्युली मी जाणार की नाही हे पण कन्फर्म नव्हतं, कोण जाणार हेच माहिती नव्हतं. सकाळी मामाला बोलले की तू जा म्हणून. मग मला वाटलं आम्हा दोघांना पडतील, पण मामा म्हणले की दुकान बंद करावं लागेल म्हणून मग, आणि फंक्शन आहे 4 वाजता, डायरेक्ट संध्याकाळी पण नाही की दुकान संध्याकाळी बंद करून जाता येईल असं. त्यामुळे मग मामा म्हणले तू जा म्हणून बसने वगैरे. सो बसने मग मी म्हटलं मग आई कराडपर्यंत येईल तिथपर्यंत जायला येईल, पण छोटे मामा मामी आणि मावशी इथून जाणार आहेत, तर मग मी त्यांच्यासोबत जाणार आहे आणि ते थोड्या वेळाने येतील. तोपर्यंत मी आवरून मग दुकानामध्ये आले. मगाशी पण आलेले, जेवलं वगैरे, परत थोडा वेळ इथे बसले, नंतर घरी गेले आणि आता आवरून वगैरे आलेले आहे. आणि बाळाला द्यायसाठी कपडे आणि ते चांदीचे घेतले, थांबा मी दाखवते. तर बाळाचं बारसं आहे त्यामुळे ते द्यायला हे चांदीच्या हातातलं असतं ना ते घेतलेलं आहे. आणि त्याचे छोटे कपडे पण घेतलेत, <laughs> छान आहेत ते पण, हे मामांनी घेऊन दिलं. आणि हा छोटासा ड्रेस खूप छान आहे. तर हे घेऊन मी इथे आले, थोड्या वेळाने निघणार आहे. तर हा व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा.
तर या ठिकाणी आता मामा मामी आणि माझी मावशी आहे मोठी, ती आणि मी आम्ही चाललेलो आहोत सर्वजण. तर आता आम्ही कराड आहे ते पास केलेलं आहे. कराडपासून आम्ही पुढे आता सैदापूरमधून चाललेलो आहोत. आमच्या मावशीचं गाव आहे ते कराडमधून जवळ आहे, ओगलेवाडीजवळ. सो आम्ही आता निघालेलो आहोत आणि ॲक्च्युली आम्हाला निघायला खूप वेळ झालेला. सो आम्हाला वाटलं आता बारसं झालं असेल, फक्त भेटून यायचं. आणि आम्ही तिथे पोचल्यानंतर बारसं झालं आहे असं खरंच आम्हाला वाटलं, कारण इथे फक्त पाळणा होता. पण पुढे काय झालं आहे हा व्लॉग कंटिन्यू तुम्ही बघाच.
जेवण बनवायचं चाललंय. बारसं झालं का?
अजून
आई बाळाला घेऊन बसल्या वाटतं.
बारसं आहे ते ॲक्च्युली 4 वाजता होतं आणि आम्ही पोचलेलो 5:30, 6 वाजता, 5:45ला. सो आम्हाला वाटलेलं बारसं झालं होतं, पण ॲक्च्युली बारसं झालं नव्हतं. आणि आता इथे गेल्यानंतर मी तिथली रांगोळी वगैरे काढलेली आहे आणि आता बारसं सुरुवात होणार होती.
हो, तांदूळ ठेवायला का मला आणते ती ठेवायचं असतं व्हय. आकाश काय
डोळं वेगळं दिसते ते ना.
घार आहे. फोटो काढत होता ना मगाचपासून. सगळ्यांनाच भरायचे वाटतं, एका एका घ्या भरून. आली आली. तुझा फोटो बंद झाला वय. घरच्यांचंच काढायचं राहिलं ना बास होय.
द्या, मी काढतो.
मी व्हिडिओ करते माझा कर, मी जेव्हा व्हिडिओ भरायला जातो.
तुमचा काढ. तुझा मोबाईल कुठे आहे?
तू कोणाच्या मोबाईल मध्ये काढतोस मग? मग दिल्या वय. हा हा.
बाळाला हे घालायचं हातात घालतेस ते.
पोटली <laughs> पोटली आहे ना त्याला असं वरती पॅक. कुठं पळाला आकाश? हे आता मीच राहिले ना.
फोटो पण घेतो की लागले तुमचा.
काकी.
आता म्हणलं तो गावाना तर त्याला मारायचा संघात.
<laughs> व्हायचं मोठं झालं की. ए म्हण की. अरे मम्मीकडे फिरव की. अंकुश घ्या.
ज्योतिबा घ्या. कृष्ण घ्या.
चारदा झाला असेल असं वाटतं.
नायकबाळ घ्या.
<laughs>
दरबारी आला वंशाला साकेकरी बाळ शिवाजी पहिल्या अवतारी जुबाळा जो जो रे जो. बाळ शिवाजी पहिल्या अवतारी जुबाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी तना मंदिरी केली आरस नागाया परी.
आकाश आकाश तू ये तू.
नाहू घालती दासी सुंदरी जुबाळा जो जो रे जो. नाहू घालती दासी सुंदरी जुबाळा जो जो रे जो. तिसऱ्या जुबाळा जो जो रे जो. उठा बायानो साखर वाटा जुबाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी केला शृंगार आले तानाजी मामा शेलार. असे शिवाजी शोभे सरदार जुबाळा जो जो रे जो. असे शिवाजी शोभे सरदार जुबाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी चौथ्या दिवशी केला शृंगार. पाचव्या दिवशी पाचवी केली धन्य जिजाबाई धावून जय प्राप्ती राजाला दिली जुबाळा जो जो रे जो. जय प्राप्ती राजाला दिली
जुबाळा जो जो रे जो.
सहाव्या दिवशी लावून लळा, कानी कुंडल मोत्याच्या माळा, गंध केशरी कपाळी टिळा जुबाळा जो जो रे जो. गंध केशरी कपाळी टिळा
हा? जुबाळा जो जो रे जो.
सातव्या दिवशी सातवी करा, जिजाबाईच्या पोटी जन्मला हिरा, त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा जुबाळा जो जो रे जो. त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा
जुबाळा जो जो रे जो.
आठव्या दिवशी आनंद मोठा झाला, सेनापती तानाजी उठा, हाती तलवार फिरवी तो पट्टा जुबाळा जो जो रे जो. हाती तलवार फिरवी तो पट्टा
जुबाळा जो जो रे जो.
नवव्या दिवशी नवरत्न हिरा, जशा मोत्याने गुंपिल्या तारा, त्याच्या स्वरूपाचा प्रकाश सारा जुबाळा जो जो रे जो. त्याच्या स्वरूपाचा प्रकाश सारा
जुबाळा जो जो रे जो.
दहाव्या दिवशी करुणी जान, मोळ्या घोड्यावरी रेशमी जान, फोटो काढावा वरती बसून जुबाळा जो जो रे जो. फोटो काढावा वरती बसून
जुबाळा जो जो.
11व्या दिवशी 11वा रंग, पाळणा सेनापती झाले ते दंग, पाची हत्यारे राजाच्या संग जुबाळा जो जो रे जो. पाची हत्यारे राजाच्या संग
जुबाळा जो जो रे जो.
12व्या दिवशी बोलवा माळी, केली आरास लावून केळी, नाव शिवाजी ऐका मंडळी जुबाळा जो जो रे जो.
नाव शिवाजी ऐका मंडळी जुबाळा जो जो रे जो.
बाळा जो जो रे, बाळा जो जो रे, झोपी गेल्या चिमणा रागू, चिमणा राजा नकोस जागू, हिरव्या पाना वारी झोपली, हिरव्या पाना वारी झोपली, वेलींची लेकरे बाळा जो जो रे, बाळा जो
जो रे.
पुरे खेळणी आता बाळा, थांबव चाळा थांबव बाळा. शब्द ऐकते झोपे मधुनी, शब्द ऐकते झोपे मधुनी, चावळते वारे. बाळा जो जो रे, बाळा जो जो रे. मेघ पांढरे उशस घेऊनी, चंद्र तारका निजल्या गजनी. वनदेवीने उघडी केली, वनदेवीने उघडी केली स्वप्नांची मंदिरे. बाळा जो जो रे, बाळा जो जो रे.
जो जवितार पाले भानग घसला कट. बाळा जो जो रे, बाळा जो जो रे. पायी वाळ हाती बिंदल्या, कानामध्ये डुल, कानामध्ये डुल. पाळण्यात कस हसत गोजिरवाणी फुल, गोजिरवाणी फुल. वंशाचा हा दीप उजळी जगदंबेच्या कृपेनं, सोनुल्याला जोजविते हरपले भान ग. सोनुल्याला जोजविते हरपले भान ग. बाळा जो जो रे, बाळा जो जो रे. खेळता रंगता बाळ वाढू दे, खेळता रंगता बाळ वाढू दे. जगदंबेच्या कृपेनं वंशाचा हा दीप पहा, जगदंबेच्या कृपेने वंशाचा हा दीप पहा. बाळा जो जो रे, बाळा जो जो रे, बाळा जो जो रे, बाळा जो जो रे.
बाळाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा. हो हलके हलके जोजवा जोजवा, कुर्र करा कानात हळूच भेट.
ग बारशाचा सोहळा घुगऱ्या वाटा ग. आज बाई बाळ दिसत दिसत ग देखना, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळना. हो हलके हलके जोजवा जोजवा, हलके हलके जोजवा बाळाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळना. सजली ग मऊ मऊ मखमलीची शय्या, निजली ग बाळाची गोरी गोरी काया. आज बाई इंद्राचा दरबार ठेंगणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळना. हो हलके हलके जोजवा जोजवा, हलके हलके जोजवा बाळाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळना. हो हलके हलके जोजवा जोजवा.
नाही, आता तुम्ही म्हणा, एक म्हणा, म्हणजे पाच आणि तुम्ही आता दोन.
बाई लिंबोणीच्या झाडा मागे चंद्र झोपला ग बाई, आज माझ्या पाडशाला झोप का ग येत नाही. डबल घ्यायचं, डबल घ्यायचं. चंद्र झोपला ग बाई, झोपली गोट्यात, घरट्यात चिऊताई, गाय झोपली गोट्यात, घरट्यात चिऊताई,
गाई पडसात वेलीवर
झोपल्या जाई जोई, पडसात वेली मध झोपल्या गजाई जोई. वेगळी ममता घे डबल, जगा वेगळी ममता.
भाग्य दिले तुम्ही आई
देवकी नशे बाळा, भाग्य दिले तू
यशोदेचे, बाई तुझ्या दुःख घेण्या केली पदराची
झोळी, बाळा तुझ दुःख घेण्या केली पदराची झोळी.
जगावे
वेगळी ममता, वेगळी ममता,
जगावे जगावे गळी अंगाई,
जगावे वेगळी ममता, जगा वेगळी अंगाई. आज माझ्या पारशाला झोप का ग येत नाही? निंबोळीच्या झाडा मागे चंद्र झोप लाग बाई. लिंबोळीच्या झाडा मागे चंद्र झोप लाग बाई.
आज माझ्या
पारशाला
झोप का ग येत नाही?
मुठ मुठ घुगऱ्या घ्या, प्रांशूला खेळायला न्या कुर्र.
आता या मावशी.
मुठमुठ घुगऱ्या घ्या, शुभमला खेळायला.
मुठमुठ घुगऱ्या घ्या, ओंकारला खेळायला न्या.
हो हो हो, मुठमुठ घुगऱ्या घ्या, प्रथमेशला खेळायला.
काय बघताय? कुणाचं? उघडून काय बघताय? कोणाचं? उघडून काय बघताय? कोणाचं?
आता हा नाही आता.
सोलापूरच्या अंबाबाई पुढे हळदी कुंकवाच्या राशी. प्रदोषरावांच्या बाळाचे नाव घेते बारशाच्या दिवशी.
मन.
हिरवं लिंबू बारसं, पाळण्याला आरसं, विलासरावांचं नाव घेते, प्रांशूलचा आज आहे बारसं.
ब्रह्मा विष्णू महेश तिन्ही मूर्ती साक्षात, अंकुशरावांचं नाव घेते, ठेवा आता लक्षात.
परत घ्यायला लावायचं.
पाटण तालुक्याच्या घाटातला गावाचं नाव आहे दिवशी आणि नारायणरावांचं नाव घेते प्रदोष आणि लक्ष्मीच्या बाळाच्या बारशा दिवशी.
हा.
झालं तर तेच घेणार होतेस बाई.
सोन्याच्या किल्ल्या आणि नाव घेते रामचंद्रांचं.
कुणाची कन्या?
देववाडीचे जगन्नाथची कन्या.
मला तर मन चालतंय खास. वैभवरावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास. माझ्या पुढे आले ते.
या ठिकाणी माघारी येताना आमच्यासोबत विंगाची मावशी, माझी आई आणि पप्पा हे आले होते. सो आम्ही परत नंतर घरी आल्यानंतर मोठ्याला बघायला वरती गेलेलो.
आ मला कसं ओळखलं लगेच? कोण आहे?
आपण इथले यायचं.
कोण? आका आका. हा, सुमल आहे, सुमल आहे.
मला आहे बघ आता. आहेस का बरी?
नाही वरडलं कोण.
नाही नाही.
टेबल वाजला.
खराब झाली, खराब झाली. बरी आहेस का?
इकडं कोण आहे?
ही कोण आहे? ही कोण आहे? ही
मी कोण आहे?
थांबा जरा. आईला नाही ओळखलं लवकर. मला ओळखलं. कोण आहे? आवाज काढ म्हणजे ओळखते.
मला आवाज ओळखली.
तेच घ्या, आवाज काढ म्हणजे ओळखते. उषा. उषा आहे वय. उषा आहे वय. कोण आहे?
तू गेली होतीस ना का?
कुणीकडं?
लग्नाला.
कुणाच्या?
काय होतं की काय लगीन बिलाचं? लगीन हो. बाळाचं पोराचं बारसं.
हा, मग ही कोण आहे? ही कोण आहे?
तू गेली होती?
शिव्या दिले मला.
कवा जायचेस मग? कवा जायचे?
आता जायचं.
चांगली हो मग जायचं.
हो, चांगली
हा, मग मग तुला न्यायला आले मी. आधी चांगली हो, दोन दोन भाकर खाऊन चाल.
ते म्हण.
दोन दोन काम चार चार तास. झोपायचं सगळं.
ही कोण आहे?
कोण आहे मी? कोण आहे मी? मी
उषा म्हणली.
कोण आहे? उषा.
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 ती कोण आहे?
ही कोण आहे? मी कोण आहे? कोण आहे मी? कोण कोण आहे?
ही कोण आहे आणि ती कोण आहे?
ही माझी सुमन.
आणि ती?
मी उषा आहे.
गरम लागते का ही?
अगं, ही कोण आहे?
उषा आहे, उषा. माझी बी तब्येत नाही बरी.
होय.
हो.
तू गेली.